पंप हाऊस जे आहे ते बघण्यासाठी आलाय, त्याबद्दल मी सुरुवातीलाच आभार व्यक्त करतो. आपण ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये इथे आलो होतो आणि तेव्हा कामाची साधारण सुरुवात झाली होती. आपल्याला आठवत असेल की इथे मोठा खड्डा होता आणि डिवॉटरिंग म्हणजे पाणी पंप करण्याचा प्रयत्न जो चालला होता त्याला फार यश मिळत नव्हतं, कारण शेजारीच घाटणे बॅरेज आहे आणि बॅरेजमधनं पाणी सीप होऊन पर्कोलेट होऊन या खड्ड्यामध्ये येत होतं.
होय, माहिती आहे. फोन करतो.
आपले सर्व जे जलसंपदा खात्याचे अधिकारी आहेत, इंजिनियर्स आहेत आणि जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांनी गेले आता दीड पावणे दोन वर्ष प्रचंड काम केलं आणि अनेक अडचणींवरती मात करत आता आपण बघू शकतो की पंप हाऊसच्या शेवटचा स्लॅब जो आहे तो आता पाडण्याची, लावण्याची प्रक्रिया चालू आहे आणि ते झाल्यानंतर मग प्रत्यक्षात पंप इथे बसतील, पाईपलाईनचं काम होईल आणि आपल्या सर्वांची जी अपेक्षा आहे की पश्चिम महाराष्ट्रातलं पाणी हे आपल्या धाराशिवला, मराठवाड्यात यावं, तुळजापूरला यावं, आई तुळजाभवानीच्या चरणी हे पाणी जे आहे ते पोचावं, ही आपली जी अपेक्षा आहे ती यावर्षी निश्चितपणे पूर्ण होणार आहे.
काल आलतं. झाला चालू. अरे होय की, पण त्यांनी मी फोन केला तेव्हा सोलापूर सोडलं होतं. म्हणलं संध्याकाळी भेटू त्याला.
पावसाळ्यामध्ये पाणी जे आहे ते लिफ्ट करण्याचा प्रयत्न होईल. काही थोड्याशा अडचणी आहेत त्याच्यामुळे दहा पंधरा दिवस मागे पुढे होऊ शकेल. पावसाळ्याच्या नंतर, म्हणजे एक तर पावसाळ्यात किंवा पावसाळ्याच्या इमिजिएटली नंतर पाणी जे आहे ते या पंप हाऊसमधनं आपल्याला लिफ्ट करता येईल. आणि पाच टप्पे आहेत आपल्याला माहिती आहे, पाच टप्प्यातनं पाणी रामदऱ्यापर्यंत पोचेल. यावर्षी प्रत्यक्षात पाण्याचं टेस्टिंग होईल, म्हणजे पाणी रामदऱ्यापर्यंत पोचतंय याची खातरजमा केली जाईल, टेस्टिंग होईल. आणि आपण याच्याच बरोबरीने रामदऱ्याच्या पुढच्या पाईपलाईनचं काम देखील हाती घेतोय. त्याचं आता नियोजन चाललंय, सर्वेचं काम होईल, एस्टिमेट होईल आणि मग त्याचं टेंडरिंग होईल. पुढच्या वर्षी म्हणजे दोन हजार सव्वीसमध्ये प्रत्यक्षात रामदऱ्याचं पाणी हे पुढे तुळजापूरमधल्या इतर भागात आणि उमरगा लोहाऱ्यामध्ये नेण्याची प्रक्रिया देखील होईल. यावर्षीच हे पाणी जेव्हा रामदऱ्यात पोचेल तेव्हा स्वाभाविकच आहे की गरजेनुसार इतर जे साठवण तलाव आहेत ते देखील आपल्याला काही प्रमाणात तरी भरता येतील आणि इथून जे साधारण अकरा गाव आहेत रामदऱ्यापर्यंत त्या गावांना निश्चित याचा फायदा होऊ शकेल. पाऊस चांगला झाला तर कदाचित लगेच गरजही नाही पडणार, परंतु या पूर्ण स्कीमची, या L I C lift irrigation स्कीमची, उपसा सिंचन योजनेचं टेस्टिंग जे आहे, चाचणी जी आहे ती यावर्षीच होईल आणि मी म्हटल्याप्रमाणे पुढच्या वर्षी आपल्याला पाणी जे आहे ते रामदऱ्याच्या पुढे नेता येऊ शकेल. महत्त्वाच्या दोन बाबी मांडायच्यात. एक म्हणजे महाविकास आघाडीचं सरकार जे होतं त्या सरकारने, ठाकरे सरकारने आपल्या या अतिशय महत्त्वाच्या प्रकल्पासाठी किती मदत केली हे मी काही वेगळं सांगायची आवश्यकता आहे मला वाटत नाही. काहीही न झाल्यामुळे आपलं सरकार आल्यानंतर, महायुतीचं सरकार आल्यानंतर देवेंद्रजी फडणवीस साहेब जलसंपदा मंत्री असल्यामुळे आपलं हे काम जे आहे ते अगदी तातडीने पहिलं काम जे आहे ते कॅबिनेट पुढे आपलंच घेतलं गेलं. सुधारित प्रशासकीय मान्यता जी आहे आपल्या प्रकल्पाला मिळाली आणि मग निविदाची प्रक्रिया पूर्ण करून हे काम सुरू झालं. ऑगस्टचा उल्लेख मी केला आणि आता काम जे आहे ते बऱ्यापैकी मार्गी लागलेलं आहे. माझी अजून एक इथे अपेक्षा आहे, ती म्हणजे काम जे आहे ते पूर्ण करत असताना.